एका महिलेची छेड काढत मनाला लज्जा वाटेल असं कृत्य केल्याप्रकरणी निरजंन बोध्दुल याच्यावर जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत अधिक माहिती अशी, दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीनच्या सुमारास एक महिला सिद्धेश्वर मंदिर इथून एम एच तेरा डी व्ही ब्याण्णव बहात्तर ही मोटारसायकल घेऊन पाठीमागं मैत्रिणीला बसवून आपल्या घराकडे जात असताना दुपारी साडेतीनच्या सुमारास त्या सिव्हिल मेन गेटसमोर आल्या असताना अचानक एक मोटारसायकलस्वार त्यांच्या उजव्या साईडनं येऊन ओव्हरटेक करून त्यांच्याकडं बघून त्यांना डोळे मारून इशारे करू लागला. तेव्हा त्या लक्ष न देता पुढं पोटफाडी चौकात तीन वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास आल्या. तेव्हा तो इसम पुन्हा संबंधित महिलेची छेडछाड करू लागला. तिथं लोकांची गर्दी झाल्यानं तो मोटारसायकलवरून पळ काढून निघून गेला. त्याच्या मोटारसायकलीचा नंबर एम एच तेरा ई जे एकोणचाळीस अडतीस असा असून याबाबतची फिर्याद संबंधित महिलेनं जेलरोड पोलीस ठाण्यात दिली. तिच्या फिर्यादीवरून मोटारसायकलस्वार निरजंन बोध्दुल याच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास काझी हे करतायत.